गुंगीचं औषध देत लैंगिक अत्याचार, मग धमकी देत केला गर्भपात अन ठेवले पुन्हा संबंध. नराधम शिक्षकाच्या कृत्याने नांदेड हादरलं. नांदेड माणुसकीला काळीमा फासणारी घटना नांदेडमध्ये घडल्याचे उघड झाले आहे. हदगाव तालुक्यातील तामसा येथील शिक्षकाने गुरुशिष्य परंपरेला काळीमा फासत इयत्ता दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर बलात्कार केला आहे. शिक्षकाने विद्यार्थिनीला गुंगीचे औषध दिले आणि तिच्यावर एकदा नाही तर अनेक वेळा अत्याचार केल्याचे समोर आले आहे. घटनेच्या निषेधार्थ तामसा शहर कडकडीत बंद करण्यात आले आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील तामसा येथे शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनीवर गुंगीचे औषध देऊन बलात्कार केल्याची घटना घडली आहे. नंतर आरोपीने वारंवार मुलीवर अत्याचार केले. त्यातून विद्यार्थिनी गरोदर राहिली. तिचा गर्भपात देखील करण्यात आला. ही घटना मुलींच्या कुटुंबियांना कळाली. त्यानंतर त्यांच्या देखील पायाखालची जमीन सरकली. नंतर मुलीच्या तक्रारीवरून आरोपी शिक्षक राजू सिंह चव्हाण विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ तामसा बंद पाळण्यात आला. नागरिकांनी पोलीस ठाण्यात जाऊन आरोपीला अटक करून कठोर शिक्षा करण्याची मागणी केली. समोर आलेल्या माहितीनुसार नराधम शिक्षक हा विद्यार्थिनीच्या शाळेतच शिकवत होता. त्याने मुलीला पाण्यातून औषध देत अनेकदा तिच्यावर अत्याचार केले. वारंवार संबंध ठेवल्याने विद्यार्थिनी गरोदर देखील राहिली. या संदर्भात घरी कुणाला काही सांगितले तर तुझे व्हिडिओ व्हायरल करेल अशी धमकी देत पुन्हा अत्याचार करत असे. गरोदर राहिल्यानंतर देखील मुलीला धमकी देत नराधम शिक्षकाने तिचा गर्भपात केला. या सगळ्या प्रकारानंतर मुलगी प्रचंड घाबरली. शंका येताच कुटुंबियांनी मुलीला विश्वासात घेतले. त्यानंतर मुलीने घडलेला सर्व प्रकार सांगितला. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ तामसा शहरातील व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवत घटनेचा निषेध नोंदवला. तर आरोपी शिक्षकाच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी व पालकांनी केली आहे.
एका शाळेतील मुख्याध्यापकाने एका विद्यार्थिनीवर अत्याचार करून ही निंदनीय घटना तामसा येथे घडलेली आहे व त्याच्या निषेधार्थ आज पूर्ण तामसा मार्केट आमचं कडकडीत बंद आहे व त्या जे कोणी गुन्हेगार असतील याच्यामध्ये त्याच्यावर योग्य ती कारवाई, कडक कारवाई करण्यात येऊन यावी याच्यासाठी आमचा हा बंद आहे व पूर्ण तामसा गावातले हे काळीमा फासणारे घटना आहे. आजपर्यंत आमच्या तामसामध्ये अशी घटना घडलेली नाही व यापुढे असं करण्याची कोणाची ताकद होऊ नये यामुळे पूर्ण तामसाचं नाव आमचं खराब झालेलं आहे व अशा पुढे घटना होऊ नये याच्यासाठी योग्य ते कडक ते कडक कारवाई व्हावी हीच आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिले.
तामसा शहरामध्ये घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. ज्या कोणी आरोपीने हे कृत्य केलं हा तर संबंध महाराष्ट्रातील शिक्षण विभागावर अतिशय याचा भयंकर असा परिणाम होणार आहे. शिक्षकाला ज्याप्रमाणे आपण गुरु म्हणतो, त्याच हरामखोरानं असा हा प्रकार तामसा शहरात केलेला आहे. आतापर्यंत अशी घटना आमच्या शहरात घडलेली नाही. एक अल्पवयीन मुलगी इयत्ता 10वी वर्गामध्ये शिकणारी, तिच्यावर जर अशा प्रकारे तो मादरचोद असा अमानुषपणे जर तिच्यावर असं लैंगिक शोषण करत असेल तर हा खटला तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत चालवावा आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, यासाठी आज तामसा संपूर्ण तामसावासी आणि सर्कलच्या वतीने हा बंद पाळण्यात आलेला आहे.